नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अर्जुन सायलीला म्हणत असतो, दामिनी देशमुख हिच्यासाठी मी जी चेन तयार करतो आहे ना, त्यामध्ये अजून एक लिंक ॲड झालेली आहे. म्हणजे ह्या चेनमुळे तिच्या क्लायंटला तो कायमस्वरूपी फास होणार आहे, गळ्याचा फास होणार आहे, असं अर्जुन तिला म्हणत असतो. इकडे आपण पाहत आहोत की अर्जुन डोळ्यांनी खुणवत असतो सायलीला. बघा कसंही प्रिया नाटकं करत आहे. प्रिया म्हणत असते, हा अर्जुन सुभेदार मला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे कोर्टामध्ये गेल्यानंतर माझं लक्ष विचलित होईल आणि मी गोंधळाच्या भरामध्ये नको नको ते उत्तरं माझ्याकडून जातील, त्यामुळे हा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो आहे. असा कांगावा ती घरातील सर्वांसमोर करत असते, जेणेकरून त्याला डिस्टर्ब करून, मेंटली हॅरेसमेंट करून त्याचं लक्ष विचलित करायचं. ती म्हणत असते की हा इतका कसा शांत आहे, काहीच रिएक्ट होत नाही आहे, याचं जर लक्ष विचलित केलं तरच मला केसमध्ये फायदा होणार आहे. असं म्हटल्यानंतर सायली लगेच उत्तर देते. सायली म्हणत असते की अर्जुन सुभेदार यांचं लक्ष विचलित करणं इतकं सोपं नाही.